शहापूर तालुका समाज बांधवांच्या वतीने उद्या एक शिवतीर्थावरती निषेध करण्यासाठी एक रॅली काढण्यात येणार आहे आणि सभा देखील घेण्यात येणार आहे. काय आव्हान कराल तुम्ही?
शहापूर समाज बांधव आयोजित निषेध रॅली व निषेध सभा उद्या दिनांक 11 ऑगस्ट सकाळी 10:30 वाजता आयोजित केली आहे. आपल्या माई बहिणींवर होणारे अत्याचार थांबले पाहिजेत यासाठी उरण येथील SS Shinde आणि शिळफाटा येथील अक्षताई म्हात्रे यांच्यावरती जो निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली याचा निषेध म्हणून संपूर्ण शहापूर तालुका समाज बांधव उद्या एकत्र येऊन या घटनेचा जाहीर निषेध करणार आहेत. मी आपणास सर्वांना विनंती करतो की उद्या या निषेध रॅलीस आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती व एक सामाजिक बांधिलकी जपावी. शहापूर तालुका समाज बांधव यांच्या वतीने पूर्ण शहापूर समाजांना पुन्हा एकदा आवाहन करतो, उद्या निषेध रॅलीमध्ये आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन जास्तीत संख्येने उपस्थित राहून या रॅलीत आपली सहभाग नोंदवावा. धन्यवाद.